नमस्कार.
काय ओळख करून द्याल तुमची सगळ्यांसाठी आज?
मी ओळख करून अशी देईल, मी अविनाश बवरे, वडगाव मावळला राहतो. भारतीय जनता पार्टीचा, जनसंघाचा, संघाचा लहानपणापासूनचा कार्यकर्ता आहे. मला पक्षाची, समाजकार्याची, राजकारणाची खूप आवड होती आणि मोठं झाल्यावरती मी काहीतरी पक्षामध्ये काम करेल अशी माझी भावना होती आणि त्या भावनेमधनं मी 1990पासून भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय झालो. सुरुवातीला लहान मोठी जबाबदारी पक्षामध्ये घेतली, प्रामाणिकपणे काम केलं. काम करत असताना माझ्यावरती जी जबाबदारी पक्ष देईल ती मी 100% पार पाडण्याचा प्रयत्न केला आणि माझे एफर्ट्स मी पक्षाला दाखवून दिले आणि त्या कामाची दखल घेत पक्षाने मला वेळोवेळी जबाबदाऱ्या दिल्या, मोठं करण्याचा प्रयत्न केला. पक्षामुळे माझी एक समाजामध्ये ओळख तयार झाली आणि एक चांगला कार्यकर्ता, जबाबदार कार्यकर्ता, दिलेलं कार्य चांगल्या पद्धतीने पार पाडणारा कार्यकर्ता म्हणून माझी एक भारतीय जनता पार्टीमध्ये ओळख झाली. सुरुवातीला मी तालुका स्तरावरती काम करत असताना तालुका जनरल सेक्रेटरी, कोषाध्यक्ष, उपाध्यक्ष अशा चांगल्या चांगल्या जबाबदाऱ्या मी पार पाडल्या. त्याच्यानंतर 1995 साली रूपलेखाताई ज्यावेळेला आमदारकीला उभ्या राहिल्या त्यावेळेला त्यांचा निवडणूक प्रमुख म्हणून काम करण्याची मला पक्षाने संधी दिली आणि ती संधी मी अतिशय उत्तमरित्या पार पाडली. त्याला एक महत्त्वाचं कारण म्हणजे त्यावेळेला निवडणूक आयोगाचे आयुक्त TN Seshan जे होते त्यांनी आचारसंहिता ही कडक पद्धतीने अंमलात आणण्याचं ठरवलं होतं आणि त्यावेळी ती आचारसंहितेमध्ये काम करताना अनेक पक्षांना अडचणी निर्माण झाल्या आणि या अडचणीतनं पक्षाचं काम करणं, निवडणूक लढणं, मर्यादित खर्च करणं, त्याचा व्यवस्थित हिशोब ठेवणं हे सगळं अतिशय अवघड होतं. परंतु ती जबाबदारी मी अत्यंत हुशारीने पार पाडली आणि पक्षाने माझी तिथंच जबाबदारी ओळखून मला पुढे अनेक जबाबदारी दिल्या. त्याच्यानंतर 2 वेळा मी तालुका जनरल सेक्रेटरी झालो. त्याच्यानंतर मला पक्षाने खूप जबाबदारी दिल्या. त्याच्यानंतर जिल्हा कार्यकारिणीवरती काम करायची संधी मिळाली. जिल्हा कार्यकारिणीमध्ये काम करत असताना मी जिल्ह्यामध्ये, संपूर्ण जिल्ह्यामध्ये मी दौरे केले, संपूर्ण जिल्हा फिरलो. सरचिटणीस म्हणून एकदा काम करण्याची संधी मिळाली. ती संधी अतिशय चांगल्या पद्धतीने मी पार पाडली आणि ते बघून मला पार्टीने पुन्हा एकदा जिल्हा सरचिटणीस म्हणून काम करण्याची जबाबदारी दिली. या 2 वेळच्या जबाबदाऱ्या मी अतिशय हुशारीने पक्षाशी प्रामाणिक राहून पार पाडल्या आणि मी आत्तापर्यंतचा इथपर्यंतचा प्रवास हा पूर्ण केलेला आहे. आत्तापर्यंतच्या प्रवासामध्ये एकूण 5 आमच्या आमदारकीच्या निवडणुका झाल्या. त्या 5ही आमदारकीच्या निवडणुकीमध्ये निवडणूक प्रमुख म्हणून पक्षाने मला जबाबदारी दिली आणि ती मी अतिशय प्रभावीरित्या पार पाडली. मग ही कामगिरी पार पाडत असताना त्याच्यामध्ये तुमच्या आचारसंहितेचा विषय असेल, तुमचा मीडिया हाताळण्याचा विषय असेल, प्रचार यंत्रणा राबवण्याचा विषय असेल, प्रचार यंत्रणाची रचना करण्याचा विषय असेल, निरनिराळे नेते प्रभावी वक्ते बोलवण्याचा विषय असेल, सभा घेण्याचा विषय असेल, या सगळ्या गोष्टीची अतिशय सफाईदारपणे मी रचना केली आणि माझ्या पक्षाने मी 5 वर्ष आमदारकीच्या निवडणुकीमध्ये विजय मिळवून देण्यासाठी माझा खूप मोठा सक्रिय भाग राहिलेला आहे. माझ्या कारकिर्दीमध्ये कैलासवासी गोपीनाथ मुंडे यांची संघर्ष यात्रा असेल, त्यांचा पक्षातील पार्टीतला मावळ तालुक्यातला प्रवास असेल, या सगळ्याची जबाबदारी, त्यांचे प्रवास दौरे रचना लावणं, त्यांचं काम करणं, ते प्रवास आणि त्यांचे दौरे यशस्वी होतील याच्यामध्ये माझा खूप मोठा कार्यभाग राहिलेला आहे. माझ्या या आत्तापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये आदरणीय लालकृष्णजी अडवाणी की ज्यांनी भारतीय जनता पार्टीला तळागाळामध्ये खूप मोठी ओळख मिळवून दिली, यांचा सुद्धा संघर्ष यात्रेचा एक प्रवास पनवेल ते देवरोड असा होता आणि त्या प्रवासाच्या दरम्यानमध्ये त्या प्रवासाच्या यात्रेचा एक प्रमुख म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली आणि त्यांच्याबरोबर ती लोणावळा येथे स्टेजवर काम करण्याची संधी मिळाली आणि त्यांचे विचार ऐकण्याचा मला खूप प्रभावी लाभ झालेला आहे. आदरणीय कैलासवासी प्रमोदजी महाजन यांच्याबरोबर अनेक वेळाला शिबिरामध्ये काम करण्याची मला संधी मिळाली. त्यांचं कसं काम असतं, ते कसं काम करतात, पक्षामध्ये मोठ्या पदावरती कसं वागायचं असतं, कसं बोलायचं असतं आणि विशेषतः संघटन कसं करायचं असतं हे मला त्यांच्याकडनं शिकायला मिळालेलं आहे. त्यानंतर आमच्या जिल्ह्याचे आमचे नेते आदरणीय गिरीशजी बापट की जे सध्या आमचे पालकमंत्री आहेत, अन्न व नागरी पुरवठा मंत्री आहेत, त्यांचे संस्कार मला मिळालेले आहेत. आदरणीय गिरीश बापट साहेबांच्या यांच्याबरोबर मी गेले 20 ते 25 वर्ष काम करतोय. त्यांचीसुद्धा काम करण्याची हातोटी, कार्यकर्त्यांना जवळ करणं, त्यांच्याशी संवाद साधणं, त्यांच्याशी गोड बोलणं, या सगळ्या गोष्टी मी त्यांच्याकडनं शिकलेलो आहे. आणि त्याची परिणिती म्हणून आज मला आमच्या तालुक्याचे आमदार माननीय बाळासाहेब भेगडे यांनी आणि माननीय पालकमंत्री गिरीश बापट यांनी जिल्हा नियोजन समितीवरती काम करण्याची मला संधी उपलब्ध करून दिली. मला वाटतं माझ्या आयुष्यामध्ये ही मला मिळाली खूप मोठी संधी आहे. पक्षामध्ये अनेक लोक येतात, तिकीटं मिळवतात, राजकारणामध्ये उभं राहण्याचा प्रयत्न करतात, परंतु पक्षात येणं, निवडणुका लढणं, तिकीट मिळवणं हे मी कधीच साध्य मानलेलं नाही. पक्षात आल्यानंतर चांगलं काम करणं, पक्षातनं पक्ष मोठा करणं, कार्यकर्ते मोठं करणं, एक संस्कार त्यांना देणं हा माझा खूप मोठा विषय मनामध्ये राहिलेला आहे. हा विषय मी फारसा कधी कार्यकर्त्यांच्या जवळ बोलून दाखवला नाही, परंतु कार्यकर्ता घडवण्यासाठी याच्यासाठी मी सातत्याने प्रयत्न राहिलेला आहे. आज सुद्धा माझ्या मनामध्ये माझी वडगावची नगरपंचायत ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात यावी हा माझा खूप मोठा प्रयत्न राहिलेला आहे. गेल्या निवडणुकीमध्ये आम्ही ग्रामपंचायतीमध्ये आमची सत्ता मिळवली. तत्पूर्वी 15 वर्ष विरोधी पक्षाचा सत्ता आमची वडगावमध्ये होते, परंतु वडगावचा विकास पूर्णपणे खुंटलेला होता. कुठलीही विकास कामं होत नव्हती, कचऱ्याची समस्या होती, पाण्याची समस्या होती, लाईटची समस्या होती, गल्लोगल्लीच्या रस्त्यांची समस्या होती, हे कधीही त्यांना सोडवता आले नाहीत. म्हणून गेल्या वेळेला वडगावातील नागरिकांनी ग्रामपंचायतीच्या रूपाने सत्ता आमच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात दिली आणि ती सत्ता आमच्या ताब्यात आल्यानंतर आम्ही वडगावमध्ये बंद गटार असतील, गल्लोगल्लीचे रस्ते असतील, लाईटचा विषय असेल, फिल्टर पाण्याचा विषय असेल, ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न केला.
सुदैवाने महाराष्ट्रामध्ये आमची सत्ता आल्यामुळं आम्ही वडगावमध्ये खूप मोठा निधी मिळवला. 70 ते 80 कोटीच्या वरती निधी आम्ही वडगावमध्ये मिळवला आणि वडगावमध्ये अनेक विकास कामांचा आम्ही शुभारंभ केलेला आहे. हे सगळं करत असताना आमच्या लक्षात आलं की वडगावमध्ये अनेक भागामध्ये लेआउट्स पडलेले आहेत, मोठमोठ्या स्कीम्स आलेल्या आहेत, मोठमोठे बिल्डर आमच्या वडगावला आता आकर्षित व्हायला लागले आहेत आणि खूप मोठे गृह प्रकल्प आमच्या वडगावमध्ये होऊ घातलेले आहेत. मग हे सगळे मोठे मोठे गृह प्रकल्प आमच्या वडगावमध्ये येत असताना एक टाउनशिप असावी, चांगलं टुमदार आणि डौलदार आमचं वडगाव घडलं जावं अशी आमच्या मनामध्ये खूप भावना होती. आणि ज्यावेळेला भारतीय महाराष्ट्र शासनाने असा धोरणात्मक निर्णय घेतला त्यावेळेला मला वाटतं पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी त्यावेळेला एक निर्णय घेतला की तालुका मुख्यालय जिथं असतील तिथे नगरपंचायती ह्या स्थापन झाल्या पाहिजेत आणि त्याच्यामध्ये आमच्या वडगावचं नाव होतं. आणि आम्हाला एक साधारणतः कल्पना होती की आमच्या वडगावची नगरपंचायत कधीतरी होईल, परंतु आत्ता ज्यावेळेला आमच्या निवडणुका सुरू झाल्या त्यावेळेला आमच्या वडगावची ग्रामपंचायतची निवडणूक लागलेली होती, परंतु आम्ही कार्यकर्त्यांनी आमचे आमदार बाळाभाऊ भेगडे यांच्या पाठीमागे लागून ही नगरपंचायत झाली पाहिजे असा हट्ट धरला. त्याला सकारात्मक प्रतिसाद आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिला आणि आमची वडगावची ग्रामपंचायत ही वडगाव नगरपंचायतीमध्ये रूपांतरित झाली. आणि आता वडगाव नगरपंचायतीच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आमच्यामध्ये खूप मोठं विजन आहे. वडगाव हे टाउनशिप झाले पाहिजे, वडगावमध्ये चांगले रस्ते झाले पाहिजेत, वडगावमध्ये मोठं हॉस्पिटल झालं पाहिजे, वडगावमध्ये अग्निशमन दल आलं पाहिजे, वडगावमध्ये नगरपंचायतीच्या चांगल्या आणि डिजिटल शाळा निर्माण झाल्या पाहिजेत अशी आमच्या या मनामध्ये भावना आहे. आमच्या वडगावमध्ये देवस्थान आहे, चांगली चांगली देवालये आहेत, आमचा वडगावचा हा इतिहास आहे. महादजी शिंदे यांनी इंग्रजांचा पराभव ह्याच भूमीमध्ये केला, त्यांचं सुद्धा एक मोठं स्मारक आमच्या वडगावमध्ये आहे, ते अतिशय भव्य दिव्य स्मारक करण्याचा आमचा निश्चित प्रयत्न राहणार आहे. वडगावमध्ये आज ज्या काही समस्या आहेत मग त्याच्यावर कचऱ्याचा जो विषय आहे तो कचऱ्याचं निवारण करणं, त्याच्यावरती प्रकल्प राबवणं हा एक आमचा विषय आहे. जे आपल्याला सांडपाणी वाया जातं त्या सांडपाण्यावरती सुद्धा प्रक्रिया करून ते पुन्हा आपल्याला कसं वापरता येईल, पण ते पाणी वापरण्याचा प्रयत्न आमच्या डोक्यामध्ये आहे की जे पाणी आपल्याला संडास बाथरूमला वापरता येईल, शेतीला वापरता येईल, बाग बगीचाला वापरता येईल, असा एक आमच्या मनामध्ये सर्वसाधारणतः याच्यात राहणार आहे. वडगाव आमचं घडत असताना वडगावमध्ये प्रत्येक घरामध्ये गॅसनी पाईपलाईननी गॅस पुरवठा केला जावा अशी आमच्या मनामध्ये एक चांगली कल्पना आहे. आमच्या वडगावची जी दाहिनी आहे, सॉरी स्मशानभूमी आहे, त्या स्मशानभूमीमध्ये गॅस दाहिनी आत्ता करण्याचा आमचा प्रयत्न आहे, परंतु भविष्यामध्ये ती विद्युत दाहिनी करण्याचा सुद्धा आमचा या ठिकाणी प्रयत्न राहणार आहे. खूप मोठं विजन घेऊन आम्ही या नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहोत आणि ह्या निवडणुकीमध्ये आम्हाला आमचे आमदार बाळूभाऊ भेगडे, पालकमंत्री गिरीशभाऊ बापट, त्याचप्रमाणे माजी आमदार, माजी खासदार हे सगळे आमच्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत. मावळ तालुका हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला राहिलेला आहे.
गेले 25 वर्ष आमचा आमदार या मावळ तालुक्यामधनं निवडून येतोय. गेले 15 वर्ष पंचायत समितीमध्ये आमची सत्ता आहे. 104 ग्रामपंचायतींपैकी साधारणतः 70 ते 80 ग्रामपंचायतीमध्ये आमच्या ताब्यामध्ये आलेले आहेत. अतिशय दूरवर खेडोपाडी डोंगर दऱ्यांमध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता वसलेला आहे, बसलेला आहे आणि तो तिथं माझ्या पक्षाचं नेहमी काम करतो. भारतीय जनता पार्टी हा जगातला मोठा पक्ष आहे. भारतीय जनता पार्टीकडे विजन आहे, भारतीय जनता पार्टीकडे संस्कार आहे आणि भारतीय जनता पार्टीकडे गोरगरिबांसाठी काम करण्याचा एक धमक असल्यामुळे भारतीय जनता पार्टीचे आम्ही कार्यकर्ते आहोत. मावळ तालुक्यामध्ये येत्या कित्येक वर्षामध्ये 5-25 वर्षामध्ये तरी भारतीय जनता पार्टीची सत्ता राहील असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. आत्ता नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही ज्यावेळेला रिंगणात उतरलेलो आहोत त्यावेळेला आम्ही प्रत्येक वार्डावार्डामध्ये आमचा अभ्यास केलेला आहे, प्रत्येक वार्डामध्ये आम्ही सर्च केलेला आहे, लोकांमध्ये भेटलेलो आहोत, लोकांना विचारलेलं आहे की बा तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला कोणत्या समस्या आहेत, तुम्हाला कोणता उमेदवार पाहिजे आहे, या सगळ्या गोष्टीची संकल्पना आम्ही प्रत्यक्षात उतरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. वार्डा वार्डामध्ये आमचे प्रतिनिधी जाऊन आलेले आहेत, लोकांमध्ये बसून सर्वे केलेला आहे आणि आमची आता या नगरपंचायतीच्या निमित्ताने आम्ही रचना केलेली आहे की जेणेकरून निवडणूक लढवत असताना कुठल्या प्रकारच्या अडचणी आम्हाला निर्माण होऊ नयेत. काम करण्याची धमक, लोकांमध्ये जाण्याची धमक, लोकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न आणि लोकांच्या मनामध्ये काय हवं आहे काय नको आहे हे ज्यांच्या ज्यांच्यामध्ये शोधता येईल असा कार्यकर्ता की जो लोकांचं काम करेल, स्वतःपेक्षा लोकांची जास्त काळजी करेल असा कार्यकर्ता आम्ही या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलेला आहे. ही संपूर्ण निवडणूक आम्ही वडगावच्या विकासाच्या दृष्टिकोनाने लढणार आहोत. याच्या मनामध्ये आमच्या मनामध्ये कुठलाही स्वार्थ नाही आहे. केवळ सत्ता मिळवणं हा तर आमचा निश्चितच हेतू नाही आहे, परंतु सत्तेवर जात असताना सत्ता हे सेवेचं साधन आहे असा मानणारा प्रत्येक कार्यकर्ता आम्ही ओळखला आणि त्याला या निवडणूक रिंगणामध्ये या ठिकाणी उतरवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
या सर्व परिस्थितीमध्ये म्हाळसकर परिवाराचे जास्त उमेदवार तुम्ही याच्यामध्ये घेतलेत असं एकंदरीत लोकांचं.
प्रश्न अगदी तुमचा बरोबर आहे. म्हाळसकर परिवार हा खूप मोठा राजकारणामधलं मोठं नाव आहे की ज्यांनी राजकारणासाठी खूप काही केलेले आहे, समाजासाठी खूप काही केलेले आहे. आणि वार्डा वार्डाचा जर विचार केला तर त्या प्रत्येक वार्डामध्ये तो तो कार्यकर्ता अत्यंत प्रभावी आणि एक जबाबदार कार्यकर्ता मानला गेलेला आहे की जो घराघरामध्ये घुसलेला आहे, भेटलेला आहे, लोकांची कामं केलेली आहेत. असे म्हाळसकर कुटुंबीय असल्या कारणामुळं आम्ही ह्या म्हाळसकरांच्या उमेदवारी जास्ती दिलेल्या आहेत. की शेवटी कसं असतं, निवडणूक लढवताना निवडून येण्याचा निकष याचा नेहमी विचार केला जातो आणि म्हणून आम्ही या ठिकाणी म्हाळसकर कुटुंबियांच्या सभासदांना उमेदवारी दिलेल्या आहेत.
एवढा सगळं पक्षाचं इथं मजबूत संघटन असताना, एवढी सगळी दिग्गज मंडळी असताना एक दोन उमेदवारांच्या तिथे थोडीशी तुल्यबळ निवडणूक होईल, तिथे सगळं होईल आणि एक दोन उमेदवार आमचे येऊ शकत नाही असं तुमच्या बोलण्यातून आलं. कुठल्या वार्डामध्ये तुमची ताकद कमी वाटते आणि का?
प्रश्न असा याच्यामध्ये काम करत असताना कुठल्याही पक्षाला 100% यश मिळत नाही, कुठलाही पक्ष 100% तळागाळामध्ये पोहोचू शकत नाही, कुठं ना कुठं तरी कमी राहते. शेवटी निवडणुकीचं नियोजन, उमेदवाराची प्रतवारी, उमेदवाराचा संपर्क, उमेदवाराचं बोलणं, त्याचं वागणं, या सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तर मी तसा आज तुम्हाला 17 सीटचा पण दावा करू शकतो. परंतु शेवटी अंतर्गत आपल्या मनामध्ये एक परीक्षण असतं, त्या परीक्षणाचा विचार जर केला तर कुठेतरी लूप फॉल्स आमच्याकडनं राहू शकतात आणि मी 100% दावा करत नाही. हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे.
केंद्रामध्ये तुमचं सरकार आहे, राज्यात तुमचं सरकार आहे, निधी भरपूर येईल, पण निधी नुसता आला म्हणजे वडगावचा विकास झाला का? की त्या संदर्भात तुम्ही काही एक समतोल विकास साधण्यासाठीचं वेगळं काय प्लॅनिंग केलं?
निश्चितच निधी आला म्हणजे विकास झाला असं मानता येणार नाही. वडगावच्या रचनेमध्ये, वडगावच्या सुधारणेमध्ये वडगाव हे टुमदार व्हावं, टाउनशिप व्हावं असा आमचा निश्चित प्रयत्न आहे. आमच्या वडगावसाठी आम्ही अनेक संकल्पना या ठिकाणी करणार आहोत. नगरपंचायत आल्यानंतर आम्हाला त्याची टाउनशिप डेव्हलप करावी लागणार आहे. टाउन प्लॅन आम्हाला जो असतो तो करावा लागणार आहे. टाउन प्लॅन करत असताना वडगावमध्ये काय काय गोष्टींची आवश्यकता आहे, मग इतिहासकालीन काही वारसे आहेत आमचे, ते आम्हाला जतन करायचे आहेत. आमची देवालय आहेत ते आम्हाला जतन करायचे आहेत. वृद्धांसाठी आम्हाला काही नवीन सोयी सवलती सुरू करायच्या आहेत. महिलांसाठी काहीतरी व्यावसायिक प्रशिक्षण आम्हाला द्यायचं आहे की जेणेकरून आमच्या समाजामध्ये लहान थोरांसह, गोरगरिबांसह, श्रीमंत जरी असला तरी त्याला या वडगावमध्ये यावं आणि राहावं असं त्याला वाटलं पाहिजे. निवांत, शांत, चांगलं शहर, टुमदार शहर असं आम्ही बनवणार आहोत की कोणालाही असं वाटावं की पटकन वडगावमध्ये यावं आणि एखादं घर घेऊन राहावं, अशा प्रकारचं विजन आमचं राहणार आहे. आणि हे सगळं करत असताना अर्थातच पैसा आवश्यक आहे आणि म्हणून आम्हाला आमचे मंत्री असतील, आमचे खासदार असतील, आमचे आमदार असतील, यांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलं की वडगावचं काम करत असताना तुम्हाला आम्ही निधीची कमतरता पडू देणार नाही.
हा सगळा निधी येत असताना सामाजिक एकोपा राहण्यासाठीच्या संदर्भातून तुमचे काय विशेष प्रयत्न राहणार?
सामाजिक एकोपा राहण्यासाठी आमचं तसं वडगावमध्ये आमचा सामाजिक एकोपा पूर्वीपासून आहे. वडगावमध्ये खूप मोठे सांस्कृतिक कार्यक्रम केले जातात. मग एक तुमचा आमची एक व्याख्यानमाला भास्करराव बाबुराव म्हाळसकर चालवतात की गेली 9 वर्ष व्याख्यानमाला चालवतात. शिवजयंतीचा उत्सव गेले भास्करराव म्हाळसकर 40 वर्ष चालवत आहेत. मावळ फेस्टिवलसारखा एक मोठा सांस्कृतिक कार्यक्रम की जो 4 दिवस चालतो, तो गेले 10 वर्ष आमच्याकडे चालू आहे. माझी स्वतःची मावळ सोशल फाउंडेशन नावाची संस्था की जिथं आम्ही गाण्याचे कार्यक्रम भरवले जातो, शास्त्रीय गाणी असतात, मोठमोठे गायक आम्ही या ठिकाणी बोलवतो, त्यांच्या दृष्टिकोनातून आम्ही तो एक सांस्कृतिक कार्यक्रम चालवतो. याशिवाय स्मित कलारंजन नावाची एक आमची संस्था की जी लहान मुलांसाठी नाचांच्या स्पर्धा, गाण्यांच्या स्पर्धा, अभिनयाच्या स्पर्धा ती घेत असते. असे साधारणतः 8. त्याच्यानंतर आमचे आता नुकतेच आमच्या पार्टीमध्ये ज्यांनी प्रवेश केला पंढरीनाथ ढोरे यांनी स्वर्गीय पैलवान केशवराव ढोरे नावाचे एक प्रतिष्ठान स्थापन केले की ज्यांचा सामुदायिक विवाह सोहळ्याचा एक मोठा कार्यक्रम होतो की गेले 9 वर्षे ते पण हा कार्यक्रम या ठिकाणी राबवतात.
आणि हे सगळे कार्यक्रम राबवत असताना आम्ही कुठल्याही पक्षीय दृष्टिकोन आमच्यामध्ये ठेवलेला नाही. प्रत्येक मंडळामध्ये सर्व पक्षाचे कार्यकर्ते काम करत असतात, तिथं आम्ही पक्षाचा विचार कधीच करत नाही. फक्त काम करणे, लोकांची सेवा करणे, लोकांना मनोरंजनात्मक असतील किंवा सामाजिक क्षेत्रातले काम हे आम्ही करून देतो. तिथं पक्ष आम्ही कधीच विचारात घेत नाही. आणि पक्षावरनं आमच्या वडगावमध्ये कधीही वादावादी भांडणं झालेली नाहीत. हा आमच्या वडगावचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे वडगावचा निश्चितच आम्ही विकास साधणार आहोत.
केंद्रामध्ये ज्येष्ठांना डावललं गेलं, राज्यामध्ये मुख्यमंत्रीपदासाठी उमदा नेतृत्व मुख्यमंत्र्यांच्या देवेंद्र फडणवीस यांच्या रूपानं आलं, तिथेही ज्येष्ठांना डावललं गेलं. वडगावमध्ये उलटं का घडलंय? इथं तरुण डावलले गेलेत असं वाटत नाही का?
नाही, बिलकुल तरुण डावललेलं नाही. शेवटी कसं असतं एक लक्षात घ्या, काम करत असताना तरुणाची कार्यक्षमता पाहायला लागते. प्रत्येकजण तरुण उमेदवारीत आला आणि तो जर म्हटला मीच करू शकतो, तर शेवटी आपल्याला त्याचं काम पण पाहायला पाहिजे. सभागृहात जात असताना विषयाची मांडणी करता आली पाहिजे, कायद्याचं ज्ञान त्याच्यामध्ये असणं गरजेचं आहे. तरुणांना आम्ही उलट सगळ्यात जास्त तरुणांना संधी देणारा आमचा पक्ष आहे वडगावमध्ये. एकही ठराविक एक दोन कार्यकर्ते सोडले तर सगळे तरुणच आहेत ना. आता तिकीट वार्डामध्ये एकच असतं, 10 इच्छुक असतील तर कोणाला 9 लोकांना खालीच बसावं लागणार आहे, त्यामुळे ते डावलला असा अर्थ होत नाही त्याचा. आम्ही तरुणांना उलट चान्स देणारा आमचा पक्ष आहे. तुम्ही आता आमच्या उमेदवार बघितलं तर 30-40 उमेदवार आहेत. वास्तविक आता नवीन ग्रामपंचायतीमध्ये आहे, नवीन नगरपंचायतीत असताना एखादा वरिष्ठ चांगला अनुभवी कार्यकर्ता तिथे जाणं गरजेचं होतं, परंतु आम्ही सगळ्या तरुणांना प्रशिक्षण दिलंय, कायदा काय असतो, कसं काम करायचं आहे, आम्ही तुमच्या पाठीमागे उभे आहोत. आम्ही जरी सभागृहात जाणार नसलो तरी आम्ही त्यांना शिकवणार आहोत, प्रशिक्षण देणार आहोत. किंबहुना भारतीय जनता पार्टीमध्ये नवीन निवडून आलेला ग्रामसेवक असेल, नगरसेवक असेल, आमदार असेल, या सगळ्यांना प्रशिक्षण देण्याची एक पद्धत आमच्याकडे आहे. आणि हे सगळे निवडून आलेले नगरसेवक यांना आम्ही नीट प्रशिक्षित करणार आहोत, कायद्याचं ज्ञान देणार आहोत, मोठ्या मोठ्या नगरसेवकांच्या भेटी त्यांच्या आम्ही घडवणार आहोत आणि नगरपंचायतीमध्ये कसं काम करायचं हे आम्ही त्यांना शिकवणार आहोत. उलट जास्तीत जास्त तरुणांना संधी देणारा पक्ष म्हणून भारतीय जनताकडे पाहिलं जातं. आता असं आहे, तिकीट नाकारलं म्हणजे त्याला डावललं असं नाही होऊ शकत. शेवटी त्यांच्यातल्याच एका कोणातरी तरुणाला आम्ही चान्स दिलेला आहे, तो तरुणच आहे ना, म्हणून तरुणांना संधी देणारा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी.
पुढे भविष्यामध्ये दारूबंदी असेल किंवा अवैध धंदे असतील या संदर्भातून एक रोल मॉडेल जर तुम्ही वडगाव पाहत असाल तर त्या संदर्भातील तुमच्या ठोस कारवाई काय?
निश्चितच दारूबंदीचा विषय आम्ही प्रथमतेने घेणार आहोत, प्लॅस्टिक बंदीचा विषय आम्ही प्रथमतेने घेणार आहोत. आणि जे एक गैरधंदे आहेत की जे अनुचित प्रकार घडवले जातात, अनुचित प्रकार आमच्या वडगावमध्ये कधी घडले जात नाहीत किंवा आम्ही ते घडून पण देत नाही. सामाजिक एकोपा असल्यामुळे ह्या विषयाला आम्ही कधीच पुढे येऊन देत नाहीत, किंबहुना ते सामोपचाराने एकत्र बसून मिटवलं जातो. त्या ठिकाणी सुद्धा पक्षाचा विचार कधीच केला जात नाही. काही तरुणांमध्ये वाद निर्माण झाले तर आम्ही सर्व पक्षाचे कार्यकर्ते एकत्र येतो, त्यांना समजून सांगतो, तो वाद संपवून टाकतो. तिथं आम्ही असा विचार करत नाही की कोण कुठल्या पक्षाचा आहे.
सगळ्या पक्षांचे कार्यकर्ते, मोठे कार्यकर्ते एकत्र येतात, त्या तरुणांना समजून सांगतात आणि तो विषय निश्चित भेटून जातो. दारूबंदीसारखा विषय आम्ही पहिला घेणार आहोत, प्लॅस्टिक बंदीचा विषय पहिला घेणार आहोत, कचऱ्याचं नियोजन आम्ही प्रथम घेणार आहोत. हे जे काही समाजाच्या दृष्टिकोनात्मक जे आव्हानात्मक विषय आहेत त्यांना आम्ही खूप मोठं प्राधान्य देणार आहोत आणि वडगावचा विकास आम्ही निश्चित करणार आहोत. आमच्या पुढे विजन आहे.
सगळ्या जनतेतून आता नगराध्यक्ष निवडला जाणार आहे, पहिला नगराध्यक्ष होणार आहे. कशी तयारी केली आहे? सगळ्या जनतेसाठी जो चेहरा दिला आहे त्या चेहऱ्याच्या संदर्भातून तुम्ही सगळी मंडळी कसं अपील करणार आहेत लोकांना?
आता <clears throat> प्रश्न असा आहे, आमच्याकडे खूप मोठं विजन आहे, सत्ता आमची आहे, आम्हाला मुळात म्हणजे विकास निधी कमी पडणार नाही याची आम्हाला खात्री आहे. आणि मग आम्ही त्या आधारे लोकांना आश्वासित करणार आहोत की तुमचे जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते आम्ही नक्की सोडवणार आहोत. मग कोणाचं साधं सोपं लाईटचा खांब असेल, ते बारकाई छोटी गोष्ट असली तरी तिला आम्ही प्राधान्य देणार आहोत. कोणाच्या गटाराचा विषय असेल तशी ती मान्य पाहिलं मोठा विकासाच्या दृष्टिकोनाने पाहिलं तर ती एक छोटी समस्या असेल, परंतु ती सुद्धा मोठी आहे असं समजून आम्ही त्याच्याकडे पाहणार आहोत. कोणाचा रस्त्याचा विषय असेल, काही ठिकाणी अजूनही आम्ही गल्लीबोळामध्ये रस्ते करू शकलो नाहीत, पण ते आम्ही प्राधान्याने पूर्ण करणार आहोत. लाईटचा विषय असेल तो आम्ही पूर्ण करणार आहोत. आम्हाला माझ्या जिल्हा नियोजनच्या निमित्ताने आता मला 20 लाख रुपयाची निधी मंजूर झालेला आहे की जो लाईटचे पोल्स आणि वायरसाठी मला मंजूर झालेला आहे, त्याचं आता आम्ही इम्प्लिमेंटेशन करणार आहोत. आणि या वडगावचं विजन किंवा विकास साध्य करत असताना बारीक सारीक गोष्टी सुद्धा या खूप मोठ्या आहेत असं मानून आम्ही काम करणार आहोत. मग जेणेकरून कुणीही कार्यकर्ता आमच्याकडे आला तर त्याला प्राधान्याने काम देणार आहोत, त्याचं काम पहिलं करणार आहोत. गोरगरीब असेल तर निश्चितच त्याचं सन्मानाने वागणूक, त्याची सन्मानाने वागणूक देणार आहे. असं कोणाला वाटतं कामा नाही की भारतीय जनता पार्टीच्या हातात सत्ता दिली आम्ही चुकले, असं कोणाला वाटून देणार नाही.
इथून पुढे निवडणुकीला सामोरे जात असताना विरोधकांची भूमिका आणि त्यांना टार्गेट करताना तुम्ही कशा पद्धतीने त्यांचा
एक लक्षात घ्या, निवडणुकीला सामोरं जात असताना विरोधक हा विरोधक असतो, तो हलका आहे, मोठा आहे, जड आहे असा आम्ही कधीच विचार करत नाही. विरोधक हा विरोधकच असतो आणि त्याच्याशी तितक्या चांगल्या तयारीने लढायला सामोरं जायचं असतं. त्यामुळे विरोधकांनी कुठलीही रणनीती जरी आखली तरी आमच्या मनामध्ये एक निश्चित प्लॅन आहे की आम्ही त्यांना हरवणार आहोत. आता तो प्लॅन तुम्हाला मी जाहीर या ठिकाणी सांगू शकत नाही, ते मला माझ्या पक्ष कार्याच्या कार्यकर्त्यांमध्येच सांगावं लागेल कानामध्ये की आपल्याला कशी रणनीती आखायची. पण निश्चित विरोधकांना आम्ही हरवणार आहोत, त्याचा प्लॅन आमच्याकडे तयार आहे.
एक राजकीय अनालिसिस म्हणून तुम्ही त्रयस्थपणे जर तुमच्या पक्षाकडे पाहिलं, पाठीमागच्या 5 वर्षाच्या कामगिरीला कसं मूल्यांकन कराल?
पाठीमागची एक तुम्हाला मी या ठिकाणी सांगू शकतो की अतिशय चांगला प्रश्न विचारला तुम्ही. हा मागची ग्रामपंचायत जर सोडली तर त्याच्या मागची 3 टर्म विरोधकांच्याकडे ग्रामपंचायत होती, त्यांना काही करता आलं नाही त्यांना. पण ज्यावेळेला माझी ग्रामपंचायत, ज्यावेळेला मागची ग्रामपंचायत माझ्या ताब्यात आली त्यावेळेला आम्ही गल्लोगल्ली रस्ते बनवले, बंद गटाराचा प्रोग्राम आम्ही लाभवला, डास त्याच्यामुळं कमी उत्पत्ती व्हायला लागली आमच्यामध्ये.
रस्त्याने जाता येताना जो घाण वास येत होता तो कमी झाला बंद गटार असल्यामुळे. आणि आम्ही त्यावेळेला ग्रामपंचायत निवडणूक लढताना जो अजेंडा आम्ही जनतेसमोर ठेवला होता तो अजेंडा आम्ही 90% पूर्ण केलेला आहे, की जो आता येत्या निवडणुकीमध्ये आम्ही लोकांना दाखवणार आहोत की बाबा मागच्या वेळा आम्ही हे आश्वासन दिलं होतं हे पूर्ण केले, हे आश्वासन दिलं होतं हे पूर्ण केलेलं आहे. एखादं काम नसेल झालं तर ते का नाही झालं त्याचं कारण सुद्धा आम्ही देणार आहोत. कारण आम्ही एक लक्षात ठेवा, राजकारणात काम करताना कुठला माणूस 100% यशस्वी होत नाही, त्याचं काहीतरी कमी राहतच. म्हणजे कमी राहतं त्याचं आम्ही कारण देणार आहोत. मग ते कमी राहिलं म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि त्याच्यावर बोलायचंच नाही असं काय आम्ही करणार नाही. जे कमी राहिलं ते का कमी राहिलं, मग आम्ही कमी झालो असेल तर आम्ही तिथं कबूल करणार की बाबा इथं आम्ही कमी पडलो. निधी मिळाला नसेल तर आम्ही कबूल करणार आम्हाला निधी मिळाला नाही. एखादी मंजुरी मिळाली नसेल तर तिथं आम्ही कबूल करणार आम्हाला निधी मिळाला नाही किंवा मंजुरी मिळाली नाही. या सगळ्या गोष्टीची कारण मीमांसा आम्ही जनतेसमोर ठेवणार आहे. आत्ता लक्षात घ्या, निवडणुकीला सामोरं जात असताना जनता हुशार झालेली आहे, कुणी अडाणी राहिलेली नाही. त्यांना माहिती असतं हा नगरसेवक काय काम करतोय, तो किती खोटं बोलतोय, तो किती खरं बोलतोय, त्यांना सांगायला लागत नाही. मग ते त्याचा परिणाम आपल्याला निवडणुकीत दाखवून देतात. आणि आम्ही आता आमचा जो गेल्या वर्षीचा मॅनिफेस्टो होता, जाहीरनामा, तो आम्ही तयार ठेवलेला आहे. त्याच्यातली काय काय कामं केली आम्ही त्याच्यावर स्टडी केला आणि जी कामं कमी राहिलेली आहेत त्याच्यावरती पहिला आम्ही बोलणार आहोत की बाबा हे आम्ही बोललो होतो हे राहिले, हे ह्या कारणासाठी राहिले आणि आम्ही ते पूर्ण करणार आहोत. आणि त्याच्यानंतर जे काही केले ते दुसऱ्या स्वरूपात आहेच ना लोकांच्या समोर, ते आम्ही नवीन जाहीरनाम्यामध्ये दाखवणार आहोत की बाबा हे आम्ही बोललो होतो हे केले, पण पहिल्यांदा आम्ही सांगणार आहोत की हे आम्ही बोललो होतो हे केलं नाही, त्याला कारण असं असं आहे आणि आम्ही ते पूर्ण करणार आहोत.
वडगावचं जे पाठीमागचं तुमचं सरकार होतं त्याचं मूल्यांकन करताना भ्रष्टाचारमुक्त प्रशासन याला किती 100 पैकी किती मार्क द्याल?
100 पैकी 100 मार्क दिले मी. आजपर्यंत कोणाचीच तक्रार नाही किंवा मला एखाद्या ग्रामसेवकाने आपल्या एखाद्या सदस्याने माझ्याकडनं पैसे काढले आणि माझं काम केलं नाही. सगळी तरुण मुलं होती त्यावेळेला सुद्धा, एकही असा अनुभवी किंवा वृद्ध कार्यकर्ता नव्हता.
ठेकेदारी आणि या संदर्भातून साटलोटाच्या संदर्भातून कसं
काहीच नाही, काहीच संबंध नाही. आमच्याकडे ठेकेदार आम्हाला प्रवेशच नाही ठेकेदारांना आमच्याकडे. मी आता जिल्हा नियोजनावर काम करतो, अनेक निधी मला पालकमंत्र्यांच्या मार्फत आमच्या आमदारांच्या मार्फत मिळतो, परंतु कुठलाही ठेकेदार माझ्या दरवाजात आज येत नाही. मला माहीत पण नसतो कुठला ठेकेदार काम करतोय तो. फक्त मी माझ्या गावातल्या कार्यकर्त्याला विचारतो, तुझं काम झालंय का, चांगला दर्जा आहे का, झालं असेल तर कळव, नसेल झालं तर कळव, मला पुढची कारवाई करायला. त्यामुळे ठेकेदाराला आमच्याकडे बंदी आहे, ठेकेदार आमच्याकडे येऊ शकत नाही. किंबहुना कोणी ठेकेदारी घेतली तो काय करतोय आम्ही बघत सुद्धा नाही. फक्त आमच्या गावातला कार्यकर्ता त्याला मात्र आम्ही त्या कामावर लक्ष ठेवायला लागतो किंवा तितक्या दर्जाचं काम होते किंवा नाही, असं विषय.
सर्वसमावेशक विकास आणि प्रत्येक समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत तो विकास पोहोचण्यासाठीचं त्याचं मूल्यांकन कसं कराल मागच्या 5 वर्षात?
आता त्याचं मूल्यांकन मी तुम्हाला एक सांगेल. आमचे आदरणीय नेते पंडित दीनदयाळ उपाध्याय की जे आमचे भारतीय जनसंघाचे दुसरे राष्ट्रीय अध्यक्ष होते, त्यांनी आम्हाला एकात्म मानवतावाद शिकवला साहेब.
त्या एकात्म मानवतामध्ये त्यांनी असं शिकवलंय की जे दीनदलित, पददलित, शोषित, पीडित आहेत त्यांना तुम्ही आपल्या उंचीवरती आणा. मग शैक्षणिकदृष्ट्या आणा, आर्थिकदृष्ट्या आणा, त्यांना राहायला घर मिळालं पाहिजे, अंगभर कपडे मिळाले पाहिजे, 2 टाईम जेवायला मिळालं पाहिजे. हा एक बेसिक एक जो ज्याला म्हणतो ना आपण फिलॉसॉफी आपण ज्याला म्हणतो, ती त्यांनी आम्हाला दिली की आपण भारतीय जनता पार्टी काय काम करणार आहोत गोरगरिबांचं, आपले प्राधान्य गोरगरीब असणार आहे. मग गोरगरीब हा आपल्या बरोबर आला पाहिजे, तो असा असा चढता उतरता राहायला नाही पाहिजे.
भाजप हा श्रीमंतांचा पक्ष आहे, व्यापाऱ्यांचा पक्ष आहे. इथे वडगावमध्ये ह्या प्रश्नांना कशी उत्तर देणार?
बिलकुल नाही. भाजप हा सर्वसामान्य माणसांचा पक्ष आहे. याचं उदाहरण द्यायचं म्हटलं तर खासदार अमर साबळे पक्षामध्ये काम करणारा एक सामान्य कार्यकर्ता होता की ज्यांच्याबरोबर मी 4 वर्ष काम केलेलं आहे, ज्यांच्याबरोबर तालुक्यात फिरलेलो आहे. अचानक त्यांना फोन आला आणि तुम्हाला खासदार केला लढायचंय किंवा खासदार व्हायचंय, की जो काही पैसे न खर्चा खासदार झाले. मग श्रीमंताचा पक्ष कसा म्हणता? एक शिक्का होता वाण्या बामणाचा पक्ष, तो सुद्धा आता पुसलेला आहे. जनमानसामध्ये भारतीय जनता पार्टी आता लोकप्रिय झालेली आहे. आज कुठल्याही कार्यकर्त्याला वाटतं अरे बा काम करायची संधी मिळाली पाहिजे असेल तर भारतीय जनता पार्टीत जावं.
भाजप हा हिंदुत्ववादी पक्ष म्हणून प्रमोट केला जातो.
निश्चित आहे, हिंदुत्व आहेच ना आमच्या अंगामध्ये. याचा अर्थ आम्ही अन्य धर्मियांच्या विरोधात असं बिलकुल नाही. आम्हाला सगळे सर्वधर्म समभाव हा आहेच. प्रथम मी हिंदू आहे, हिंदू एक विचारसरणी, हिंदू एक आचारधारा आहे, विचारधारा आहे. मग ते हिंदू असं सांगत नाही की मुसलमानांचा विरोध करा, ख्रिश्चनांचा विरोध करा. आज माझ्याबरोबर मुस्लिम काम करतात, ख्रिश्चन काम करतात, अन्य धर्मियांचे लोक माझ्यावर, मला असं कधी जाणवत नाही की हा वेगळ्या धर्माचा आहे, मी वेगळ्या धर्माचा आहे. त्यामुळे ही जी एक समाजामध्ये एक प्रचार केला जातो किंवा हिंदुत्ववादी पक्ष हा मुसलमानांचा विरोध आहे, बिलकुल नाही. आज आमचे राष्ट्रीय नेते सुद्धा मुस्लिम आहेत, ही कधीच आम्हाला अडचण येत नाही. आता हा प्रचार पसरवला जात आहे आमच्या विरोधात.
भाजपची जी रणनीती आहे, भाजपचे जे विचारसरणी आहे, भाजपचा जो थॉट आहे तो वडगावमध्ये अतिशय सुंदररित्या राबवला गेला आहे. रोल मॉडेल झालंय पक्षासाठी आणि समाजासाठी. काय सांगाल?
एक लक्षात घ्या, वडगाव हे आमच्या तालुक्याचं राजधानीचं गाव आहे. मावळ तालुका आपण ज्याला म्हणतो ती तालुक्याची राजधानी वडगाव आहे. संपूर्ण राजकारण हे आमच्या वडगावातनं घडवलं जातं आणि वडगावमध्ये आमच्या मावळ तालुक्याचं लक्ष राहिलेलं आहे. वडगावमध्ये आमच्या अनेक निवडणुका बघितल्या तर भारतीय जनता पार्टी हा नेहमी पुढे राहिलेला आहे. मग गेल्या किती निवडणुकांचं, मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, आमदारकी असेल, खासदारकी असेल, खूप मोठं लीड आम्ही भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी मिळवून दिलेलं आहे. याचं कारण विचाराल तुम्ही तर आम्ही जनमानसामध्ये बसतो, जनमानसामध्ये कामं करतो. आम्हाला निवडणुकीमध्ये पैसा वाटावा लागत नाही. ही सगळ्यात मोठी जमेची बाजू आमची आहे. आणि कार्यकर्त्यांना विश्वास, कुणी घरी आजारी पडला, कोणी दवाखान्यात न्यायचं असेल, कोणाला काही शाळेचा विषय असेल, कोणाला ऍडमिशन घ्यायचं असेल, कुठंही पैसे मागितले जात नाहीत. तुम्ही अगदी बारीक दबक्या आवाजात जरी कोणाला जाऊन विचारलं तरी तुम्हाला कुणी असं म्हणणार नाही किंवा माझ्याकडनं पैसे घेतले आणि प्रवेश मिळवून दिला.
वडगावात शेतकऱ्यांसाठी काय केलं, काय करणार आहात?
वडगावमध्ये शेतकऱ्यांसाठी आता कर्जमाफीची योजना आहे की जी आम्ही 100% राबवली आमच्या इथे.
तसं आता आमच्या वडगावमध्ये शेती क्षेत्र कमी होत चाललेलं आहे. बहुतांशी निवासी झोन असल्या कारणामुळं गृहप्रकल्प मोठे यायला लागले आहेत, त्यामुळे शेतीचं क्षेत्र वडगाव पुरतं विचारलं तर ते कमी होत चाललेलं आहे. तरीसुद्धा शेतकऱ्यांसाठी आमच्याकडे ज्या शासनाने दिलेल्या योजना आहेत त्या योजनेची आम्ही अंमलबजावणी करतो. त्या योजना घराघरामध्ये पोहोचण्याचं काम आम्ही आत्ता या निमित्ताने करतो आहोत. माननीय मुख्यमंत्री आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं की आपण लोकांसाठी जे चांगले निर्णय घेतलेले आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवा. मीडियाची वाट पाहू नका, तुम्ही स्वतः जा, घरात बसा, एखाद्याला गॅस दिला असेल तर त्याला दाखवा हे तुम्हाला गॅस दिला, एखाद्याचं कर्ज माफ केलं असेल तर त्याला सांगा आम्ही हे कर्ज माफ केलं आहे. एखाद्या सुकन्या योजनेनंतर तुम्ही एखादं जर त्याचं खातं उघडून दिलं असेल तर त्याला सांगा हे बाबा हे आम्ही खातं उघडून दिलं. अटल पेन्शन योजना आम्ही मिळवून दिली आहे. संजय गांधी निराधार योजनेमार्फत निराधार लोकांना आम्ही अनुदान मिळवून देतो आहोत. श्रावणबाळसारखी योजना आहे की जी वरिष्ठ सिनियर सिटीजन्सला दिली जाते, त्याचा आम्ही कित्येक लोकांना लाभ मिळवून दिलेला आहे. शेतकऱ्यांची कर्ज माफ केलेली आहे आणि या सगळ्या लाभार्थ्यांशी आम्ही नेहमी संपर्कात राहतो.
साहेब, एक शेवटचा प्रश्न आणि आपण मुलाखतचा शेवटाकडे जाऊयात आणि ती खऱ्या अर्थाने सुरुवातही असेल. तुमचं वैयक्तिक स्वप्न काय आहे वडगावसाठी आणि काय स्वप्न आहे ते तुम्ही कसं पूर्ण करणार आहात?
माझं वैयक्तिक स्वप्न असं आहे की एक चांगलं वडगाव, सुशिक्षित वडगाव, निरोगी वडगाव असं मला तयार करायचं आहे की ज्या वडगावमध्ये सांडपाण्याचं नियोजन झालं पाहिजे, कचऱ्याचं नियोजन झालं पाहिजे, डासांचं निर्मूलन झालं पाहिजे, माझ्या वडगावातला कुठलाही नागरिक हा कधी आजारी पडू नये ही माझं स्वप्न आहे. माझ्या वडगावातला नागरिक हा कुठलाही गरीब राहता कामा नये. प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे, प्रत्येकाला चांगलं जेवायला मिळालं पाहिजे, प्रत्येकाला 2 टाईम जेवायला मिळालं पाहिजे आणि अंगभर कपडे मिळाले पाहिजे. आणि ह्याच्यासाठी शासकीय योजना ज्या आहेत या सगळ्याचा आधार मी घेण्याचा प्रयत्न करणार आहे. लोकांनी म्हणलं पाहिजे की यस, भारतीय जनता पार्टीच इथं निवडून आली.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. हे लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.